सांग सखे सांग, तू अशी का वागलीस? तुझ्या वागण्याने माझ्या काळजाला आग लागली. तुझ्या वागण्याने माझ्या काळजाला आग लागली. अशी कशी तापती तोफ तू माझ्या हृदयावर डागलीस? होती नव्हती स्वप्ने सारी तू चिरडून टाकलीस. तुझ्यासाठी दिली वचने मी रातोरात जागली. सांग सखे सांग, तू अशी का वागलीस? प्रेमामध्ये तुझ्या सखे तुझी पूजा मी केली. मनाच्या मंदिरात तुला देवासारखी ठेवली. प्रेमामध्ये तुझ्या सखे तुझी पूजा मी केली. मनाच्या मंदिरात तुला देवासारखी ठेवली. तू मात्र मंदिर पाडून पावित्र्याची चरण सीमाच पाहिली. सांग सखे सांग, तू अशी का वागलीस? मन मारून तुझ्यावरती माया मी केली. अगं मन मारून तुझ्यावरती माया मी केली. उपाशी राहून दुर्दशी काया मी केली. तुझी आठवण येताच ही उचकी का लागली? सांग सखी सांग, तू अशी का वागलीस? माझं सारं तुझंच, अगं माझं सारं तुझंच, मी हे सांगायला नको आणि मी पण तुझ्यासारखं वागायला नको. माझं सारं तुझंच, मी हे सांगायला नको, मी पण तुझ्यासारखं वागायला नको. तुझी कृती माझ्यासाठी इतकी कृतज्ञ का झाली? सांग सखे सांग, तू अशी का वागलीस? लेखणी संपून माझा आता कागद ओला होतोय. लेखणी संपून माझा आता कागद ओला होतोय. चुकलं काय माझं हा शब्द शब्द विचारतोय. लेखणी संपून माझा आता कागद ओला होतोय. चुकलं काय माझं हा शब्द शब्द विचारतोय. तू लावलेल्या वणव्याने मन पाखरं बी उडाली. सांग सखे सांग, तू अशी का वागलीस? डोळ्यात माझ्या बारोमास तू पावसाळा आणलास. डोळ्यात माझ्या बारोमास तू पावसाळा आणलास. रस्ता रस्ता माझ्यासाठी तू दलदलीचा केलास. डोळ्यात माझ्या बारोमास तू पावसाळा आणलास. रस्ता रस्ता माझ्यासाठी तू दलदलीचा केलास. का का अशी वाट सखे तू माझ्या जीवनाची लावलीस? सांग सखे सांग, तू अशी का वागलीस? सांग सखे सांग, तू अशी का वागलीस?